सह्याद्रीला खेटून वसलेल्या खोपोलीत वन्यजीवांचा वावर वाढत चाललाय. विकासाच्या वेगात वन्यजीव बेघर होत असून अलीकडेच येथे वानर, गवा, बिबट्याचे दर्शन झाले होते. याच पार्श्वभूमीवर दोन दिवसांपूर्वी सिद्धार्थनगर परिसरात एक लांडोर लोकवस्तीत शिरला आणि त्याच्यावर एका श्वानाने हल्ला केला. त्यावेळी उपस्थित असलेल्या प्रभा गायकवाड या महिलेने तत्परतेने धाडस दाखवत लांडोरची श्वानाच्या तावडीतून सुटका केली. जखमी लांडोरवर त्यांनी प्राथमिक उपचार केले व त्याचा जीव वाचवला. त्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांनी खोपोलीतील पक्षीमित्र सुनील पुरी, निसर्गमित्र रोशन पालांडे आणि योगेश शिंदे यांच्याशी संपर्क साधला. शहरात उपचाराची सुविधा उपलब्ध नसल्याने पक्षीमित्रांनी तातडीने वन विभागाचे अधिकारी चंदन नागरगोजे यांना माहिती दिली. वन विभागाने जखमी लांडोरला ताब्यात घेऊन खंडाळ्यातील वनविभाग कार्यालयात नेले. पुढील उपचारासाठी तळेगाव येथील रेस्क्यू टीम मदत करणार असल्याची माहिती पक्षीमित्र योगेश शिंदे यांनी दिली.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.